shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महिलेचे दागिने व रोख रक्कम ठेवलेली पर्स शहरातील स्वास्तिक चौकाजवळील पुणे बस स्थानकातून अज्ञात चोरट्याने गर्दीचा फायदा घेत चोरून नेल्याची घटना 27 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत ऐश्वर्या गणेश वाळुंज यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 2 नोव्हेंबर रोजी दुपारी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी या 27 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास बाहेरगावी जाण्यासाठी पुणे बसस्थानकात आल्या होत्या. त्यावेळी तेथे मोठी गर्दी झाली होती. या गर्दीतून बसमध्ये बसत असताना अज्ञात चोरट्याने त्यांच्या बॅगमध्ये ठेवलेली पर्स चोरी केली. पोलिसांनी गुन्हा दाखल केला. कत्तलीच्या उद्देशाने गोवंश जनावरांची बेकायदेशीर वाहतूक करणारी 2 वाहने गोरक्षकांनी शहरात 2 नोव्हेंबर रोजी पहाटेच्या वेळी पकडली. त्यातून 4 गोवंशीय जनावरांची सुटका करण्यात आली आहे. या कारवाईत 7,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी अखिल भारतीय कृषी गो सेवा संघाचे कार्यकर्ते अमर शिवाजी सेंदर यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मोसीम महमूद खान व मतीन गफार कुरेशी व एक अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस अंमलदार बाळासाहेब गिरी करत आहेत. शहरातील गुलमोहर रस्ता हा वाहतुकीचा गजबजलेला महत्त्वाचा मार्ग आहे. मात्र या रस्त्यावर पथदिवे व गतिरोधक नसल्याने अपघाताचा धोका वाढलाय. या गंभीर प्रश्नावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी भाजप युवा मोर्चाचे शहर जिल्हा सरचिटणीस आकाश सोनवणे यांनी महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांची भेट घेऊन निवेदन देत केली आहे. कधी काळी एकत्रित शिवसेनेचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या नगर शहरात राष्ट्रवादी अजित पवार गटाने आता जोरदार मुसंडी मारली आहे. यंदाच्या महापालिकेत नगरसेवकांच्या 68 जागांपैकी 70% म्हणजे सुमारे 50 जागाही कमी पडतील अशी स्थिती राष्ट्रवादी अजितदादा गटाची आहे. नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी विधानसभा निवडणुकीनंतर स्वीकारलेली हिंदुत्वाची भूमिका त्यांच्यासह त्यांच्या पक्षाला स्वबळावर मनपात सत्ता देण्याइतपत सक्षम दिसू लागले आहे. मनपा लढू इच्छिणाऱ्यांची खाणेसुमारी पक्षाने रविवारी केल्यावर 68 जागांसाठी तब्बल 250 वर इच्छुकांनी पक्षाकडे अर्ज केलाय.
इन्फिनाइट बिकन कंपनीच्या गुंतवणूक फसवणूक प्रकरणात तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील दोघा एजंटना आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सोमवारी पहाटे ताब्यात घेत अटक केला. अंबादास जाधव व बाळासाहेब हिंगे अशी अटक केलेल्या एजंटची नावे असून न्यायालयाने त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे, अशी माहिती तपास अधिकारी पोलीस निरीक्षक डॉक्टर शरद गोरडे यांनी दिली आहे. शहराची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.